ਜਿਹੜਾ ਪਾਣੀ ਉੱਤੇ ਪੱਥਰਾਂ ਨੂੰ ਤਾਰਦਾ, ਉਹ ਤੈਨੂੰ ਕਿਉਂ ਨਾ ਤਾਰੂ ਬੰਦਿਆ।
संत रविदास महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती 2026 कल्याण पूर्वेच्या वतीने संत रविदास महाराज यांच्या 649वी जयंती महोत्सव आणि संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना व समाज मंदिराचा लोकार्पण सोहळा रविवार दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी आमदार सौ सुलभाताई गणपतशेठ गायकवाड यांच्या शुभहस्ते होणार आहे. तरी या सोहळ्यात सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या जयंती महोत्सवात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती समितीच्या वतीने करण्यात येत आहे. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी 10 वाजता संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक सकाळी 10 वाजता KDMC दवाखाना, गणपती मंदिर, कोळशेवाडी, उतेकर बिल्डिंग, दुर्गामाता मंदिर, डबल टॉवर व समाज मंदिर आनंदवाडी येथील नवीन समाज मंदिरापर्यंत काढण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे सकाळी 11 वाजता मंत्रविधी करून संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना व पूजन होणार आहे. तसेच दुपारी 12 वाजता संत शिरोमणी रविदास महाराज मंदिराचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या हस्ते होऊन दुपारी 1:30 वाजता स्नेहभोजन होईल आणि सायंकाळी 6 वाजता सांस्कृतिक कार्यक्रमात अनेक समाज बांधवांचा सहभाग असणार आहे, असे समितीचे सल्लागार श्री राम बनसोडे, श्री भैरवनाथ वाघमारे, महिला अध्यक्षा सौ कविता रूपवते व श्रीमती मंगल गायकवाड, श्री गजेंद्र राऊत, अध्यक्ष श्री संदीप क्षीरसागर, कार्याध्यक्ष सौ सोनीताई संदीप क्षीरसागर, महिला अध्यक्ष सौ अमृता भैरवनाथ वाघमारे, महिला कार्याध्यक्ष तसेच जयंती उत्सव कमिटी व महिला कार्यकर्त्यांच्या वतीने सांगण्यात आले आहे.